बरं, समजा संभाजीनगर महानगरपालिकेमध्ये भाजपचा जर महापौर झाला तर काय प्रश्न मार्गी लागू शकतात?
हं. मी तर तुम्हाला सांगतो, देशाचे प्रधानमंत्री मोदीजी भारतीय जनता पार्टीचे आहे, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे भारतीय जनता पार्टीचे आहेत आणि जर या संभाजीनगर शहराला भारतीय जनता पार्टीचा जर उपमहापौर लाभला तर खऱ्या अर्थाने या संभाजीनगरमध्ये, पण ज्या दिवशी भारतीय जनता पार्टीचा महापौर ताकदीने इथे बसल, प्रचंड ताकदीने, प्रचंड बहुमताने, भाजपच्या जनमताने इथं जर महापौर बसला तर मला विश्वास आहे या संभाजीनगर शहरामध्ये जे आज प्रश्न आहे, ट्रॅफिक असेल, शहराच्या दळणवळण व्यवस्थेत असेल, या शहराच्या बेरोजगाराबद्दल जे प्रश्न निर्माण झालेले आहे, महानगरपालिकेचा सगळ्यात मोठा जो प्रश्न आहे जो कचऱ्याचा होता तो भारतीय जनता पक्षाने सोडवला.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे असंख्य जे प्रश्न आहे आणि येणाऱ्या काळामध्ये संभाजीनगर शहर ही मराठवाड्याची राजधानी तर आहेच, पण जसं मुंबई, पुणा, नागपूर, नवी मुंबई या महानगरपालिकेचा जसा दर्जा उंचावलेला आहे, आज महापालिका ही क दर्जेमध्ये आहेत.
हम्म.
आमचा विश्वास आहे येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीला जर इथे महापौर असला तर हिचा दर्जा क मधून आम्ही ब मध्ये नेण्याचा प्रयत्न करू.